नमस्कार बालमित्रांनो, आज आपण वर्तुळ या घटकातील आपण वर्तुळ म्हणजे काय, वर्तुळाचे घटक, त्यामध्ये वर्तुळाची त्रिज्या, वर्तुळाची जीवा आणि वर्तुळाचा व्यास याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. मग चला तर मग आपण जाणून घेऊया वर्तुळ म्हणजे. तर या ठिकाणी सुरुवातीला आपण काय करूया, या ठिकाणी आपण एक स्थिर बिंदू घेऊया. तर याचं नाव आहे ओ बिंदू. हा कसा आहे बघा, स्थिर आहे. स्थिर म्हणजे काय? स्थिर म्हणजे एका ठिकाणी राहणारा, न हलणार, त्याला म्हणतो आपण स्थिर. या ठिकाणी बघा आपण एक स्थिर बिंदू घेतला, याला नाव दिलं आपण ओ. तर या स्थिर बिंदूपासून, या ओ बिंदूपासून आपण काय करूया, आजूबाजूला काही बिंदू या ठिकाणी घेऊया. या ओ या बिंदूपासून समान अंतरावर काही या ठिकाणी बिंदू घेतलेले आहेत. बघा या ठिकाणी पी बिंदू आहे, एक्स बिंदू आहे, के बिंदू आहे, या ठिकाणी डी बिंदू आहे, जे बिंदू आहे, वाय. अशा प्रकारे आपण ओ या बिंदूपासून समान अंतरावर काही या ठिकाणी बिंदू घेतलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जे बिंदू घेतलेले ते जर बिंदू आपण जोडले तर जोडल्यावर बघा कोणती आकृती तयार होते बघूया आपण. अशा प्रकारे आपण बिंदू जोडलेले आहेत. तर एक आकृती आपल्याला तयार दिसते बघा, एक बंदिस्त आकृती झाली. याला काय म्हणायचं आपल्याला? वर्तुळ. याला काय म्हणायचे? वर्तुळ. तर ओ या बिंदूपासून समान अंतरावर असलेल्या बंदिस्त बिंदूच्या संचाला काय म्हणायचं आपल्याला? वर्तुळ असं म्हणायचं आहे. या वर्तुळानंतर आपण या ठिकाणी वर्तुळाचे जे घटक आहेत ते घटक या ठिकाणी आपण पाहणार आहोत. वर्तुळाचा पहिला घटक आहे तो म्हणजे वर्तुळाची त्रिज्या. आता त्रिज्या कशाला म्हणायचं आपण या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी माझ्या हातात एक दोरी आहे, तर आपण दोरीने काय करूया, वर्तुळाचा जो केंद्रबिंदू आहे, केंद्रबिंदूचं काय नाव आहे? ओ. तर ओ आणि वर्तुळावरील कोणताही एक बिंदू आपण या ठिकाणी जोडून बघू. लक्षात? या ठिकाणी आपण ओचा बिंदू आणि वर्तुळाचा कोणताही एक बिंदू या ठिकाणी आपण सी बिंदू, वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे ओ, वर्तुळाचा कोणता एक सी बिंदू या ठिकाणी घेतला. आपण जर जोडले दोन्ही तर एक रेषाखंड आपल्याला दिसतं बघा, ठीक नाही? रेषाखंडात काय नाव झालं बघा, ओ सी, आहे नाही? ओ आणि सी हा रेषाखंड तयार झालाय. याला म्हणतो वर्तुळाची त्रिज्या. काय म्हणायचे? वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील कोणताही एक बिंदू यांना जोडणारा रेषाखंड म्हणजे वर्तुळाची त्रिज्या होय. आपण सांग बरं व्याख्या.
वर्तुळाचा केंद्रबिंदू वर्तुळावरील कोणत्याही एक बिंदूवर जोडून तयार होणाऱ्या रेषाखंडाला त्रिज्या असे म्हणतात.
बरोबर आहे. कळलं का बघा? वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील कोणताही एक बिंदू यांना जोडणारा रेषाखंड म्हणजे वर्तुळाची त्रिज्या होय. बघा आता वर्तुळावर किती बिंदू आहेत बघा, असंख्य बिंदू आहेत, बरोबर का नाही? मग वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि असंख्य बिंदू या ठिकाणी हे जर आपण जोडले तर त्यापासून जो रेषाखंड तयार होतो त्याला म्हणजे वर्तुळाची त्रिज्या. वर्तुळाला त्रिज्या किती असतात? असंख्य बिंदू आहेत, वर्तुळाला असंख्य त्रिज्या असणार आहे. त्यांची लांबी आहे वर्तुळाच्या त्रिज्येची लांबी कशी असते? समान असते. आता वर्तुळाच्या त्रिज्येचे नाव आपण घेऊया. पहिली त्रिज्येचे नाव आलं OP. आणखी काय असतं बघा, OR. OR देखील काय झाली? वर्तुळाची त्रिज्या झाली. नंतर OP वर्तुळाची त्रिज्या असणार आहे. OP वर्तुळाची काय आहे? त्रिज्या आहे. आलं लक्षात? नंतर आपण वर्तुळाचा दुसरा घटक पाहूया. वर्तुळाचा दुसरा घटक आहे वर्तुळाची जीवा. आता वर्तुळाची जीवा म्हणजे काय या ठिकाणी आपण पाहूया. आता बघा, वर्तुळावर असंख्य बिंदू आहेत, त्यापैकी आपण काय करूया, वर्तुळाचे कोणतेही दोन बिंदू या ठिकाणी दोरी आहे, दोरीने आपण जोडूया. आलं लक्षात? तर या ठिकाणी बघा डी बिंदू आहे, डी आपण डी आणि या ठिकाणी आपण जोडूया के बिंदू. डी आणि के बिंदू आपण या ठिकाणी जोडलेला आहे. बघा, डी आणि के बिंदू या ठिकाणी आपण जोडलेला आहे. एक रेषाखंड तयार झाला आहे. का रेषाखंड, या रेषाखंडाचं नाव काय आहे बघा, DK. रेषाखंड DK या ठिकाणी तयार झाला आहे. बघा, DK हा जो रेषाखंड आहे तो काय झाला? वर्तुळाची जीवा. आता डी आणि के बिंदू कुठे आहेत बघा, वर्तुळावर आहेत का वर्तुळाच्या बाहेर आहेत? वर्तुळावर आहेत. तर वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणारा जो रेषाखंड आहे त्याला म्हणायचं वर्तुळाची जीवा. काय म्हणायचंय? वर्तुळाची जीवा. कोण सांगतो वर्तुळाची जीवेची व्याख्या?
कोणते दोन बिंदू एकमेकात जोडल्यास जी रेषाखंड तयार होते त्याला जीवा असे म्हणतात.
बरोबर आहे. आलं लक्षात सगळ्यांच्या? वर्तुळावर किती बिंदू आहेत? किती बिंदू आहेत? वर्तुळावर जर आपण दोन दोन बिंदू जर जोडले तर रेषाखंड किती तयार होऊ शकतात? त्या वर्तुळाला जीवा किती आहे?
असंख्य.
असंख्य जीवा आहेत. वर्तुळाच्या जीवेची जी लांबी आहे ती समान असते का? का काही बिंदू कसे आहेत बघा, जवळजवळ आहे, काही बिंदू लांब आहेत. त्या जवळचे बिंदू जोडले तर त्यांची लांबी कशी असणार आहे? कमी असणार आहे. आणि वर्तुळाचे जर लांबचे बिंदू जर आपण जोडले त्यांची लांबी कशी असेल? जास्त असणार आहे. म्हणून वर्तुळाच्या जीवा समान लांबीच्या असतात. पुन्हा एकदा आपण वर्तुळाची जीवेची व्याख्या पाहूया. वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडाला आपण वर्तुळाची जीवा असे म्हणतात. आता वर्तुळाचा तिसरा घटक आपल्याला पाहिजे, तो म्हणजे वर्तुळाचा काय असणार आहे? व्यास. व्यास कशाला म्हणतात आपण पाहूया. तर या ठिकाणी बघा टी बिंदू आहे.
डी बिंदू आणि आपण या ठिकाणी सी बिंदू बघा समोर समोर आहेत. डी आणि हा कोणता बिंदू आहे इकडं? डी बिंदू आहे. समोर समोर आहेत का नाही? ते आपण जोडूया. तर बघा या ठिकाणी सी आणि डी बिंदू आपण जोडलेले आहेत. तर सी आणि डी बिंदू जे आहेत ते समोर समोर आहेत. ते जर आपण जोडले तर एक रेषाखंड झालाय सी डी आहे ना. त्याला रेषाखंडाचं काय नाव आहे बघा, सी आणि डी. रेषाखंड सी जो आहे तो जोडल्यानंतर कोणत्या बिंदूतून गेलाय? ओ या बिंदूतून गेलाय. ओ हा काय आहे वर्तुळाचा?
केंद्रबिंदू.
तर ज्यावेळेस समोरासमोरचे जे बिंदू आहेत ते जर आपण जोडले रेषाखंडाने, तो रेषाखंड जर वर्तुळ केंद्रातून जात असेल तर त्याला म्हणायचं वर्तुळाचा व्यास. आणि वर्तुळाच्या व्यासामुळे काय झालं बघा, इकडे एक अर्धा भाग झाला, इकडे एक अर्धा भाग झाला वर्तुळाचे. तर वर्तुळाचे किती भाग झाले इथं? दोन भाग. ते कसे आहेत? समान आहेत. तर या ठिकाणी वर्तुळाच्या व्यासामुळे वर्तुळाचे समान दोन भाग तयार होतात. आता वर्तुळाला किती बिंदू आहेत? असंख्य बिंदू आहेत, बरोबर नाही? आणि जर ते बिंदू समोरासमोर जर बिंदू आपण जोडले, ते जर रेषाखंड जर वर्तुळ केंद्रातून जात असेल तर त्याला म्हणायचं वर्तुळाचा व्यास. म्हणजे वर्तुळाला व्यास किती असणार आहेत? त्याची लांबी कशी असते? समान असणार आहे, कारण प्रत्येक वर्तुळाचा व्यास हा वर्तुळ केंद्रातून जातो. त्यामुळे प्रत्येक व्यासाची लांबी कशी असणार आहे? त्या ठिकाणी समान असणार आहे. आता वर्तुळाची व्यास याची व्याख्या कोण सांगतंय?
वर्तुळावरील कोणताही बिंदू केंद्रातून जात असेल तर त्याला वर्तुळाचा व्यास असे म्हणतात.
किती बिंदू आपल्याला जोडायचे? दोन बिंदू जोडायचे. वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणारा रेषाखंड जर वर्तुळ केंद्रातून जात असेल तर त्या रेषाखंडाला म्हणायचं आपल्याला वर्तुळाचा व्यास. तर अशा प्रकारे आपण आज काय काय पाहिलं बघा. वर्तुळ म्हणजे काय? वर्तुळ म्हणजे काय बघा, स्थिर बिंदूपासून समान अंतरावर असलेल्या गोलाकार बिंदूच्या संचयाला वर्तुळ असे म्हणतात. नंतर आपण पाहिला वर्तुळाचे घटक. यामध्ये पहिला घटक पाहिला आहे वर्तुळाची त्रिज्या, वर्तुळाचा केंद्रबिंदू. या ठिकाणी बघा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे ओ आणि सी बिंदू या ठिकाणी आपण जोडलेले आहे. वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील कोणताही बिंदू यांना जोडणारा जो रेषाखंड आहे त्याला म्हणतात आपल्या वर्तुळाची त्रिज्या. काय OC ही काय वर्तुळाची त्रिज्या आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहिलं दुसरा घटक तो म्हणजे वर्तुळाची जीवा. वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू या ठिकाणी सी आणि एल बिंदू आपण जोडलेले आहेत. वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणारा रेषाखंड म्हणजेच काय? वर्तुळाची जीवा होय. दुसरा घटक आपण पाहिलेला आहे वर्तुळाचा व्यास. या ठिकाणी वर्तुळावरील दोन बिंदू आपण घेतलेले आहेत सी आणि डी हे आपण जोडलेले आहेत. वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणारा रेषाखंड जर वर्तुळ केंद्रातून जात असेल त्याला म्हणतो वर्तुळाचा व्यास. अशा प्रकारे आपण वर्तुळ आणि वर्तुळाचे घटक याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. समजलं सर्वांना?